हाय, हॅलो, नमस्कार.
कसली स्नोची ब्लँकेट आहे ना पूर्ण.
हो ना.
Like a hill station, German hill station.
Hill station. अच्छा, आणि एक डिग्री आहे ते, एक डिग्री. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज सिएटलला येऊन आम्हाला दोन दिवस ऑलरेडी झालेले आहेत आणि दोन दिवसापासून थोडासा आराम केला. इथलं वेदरला थोडंसं ॲडजस्ट होत होतो, कारण की आमच्या इकडे सॅन डिएगोमध्ये खूप जास्त गरमी, म्हणजे तशी खूप जास्त नाही पण इथल्यापेक्षा जास्त गरमी आणि इथे एकदम थंडी. तर आता मस्त सेटल झालेलो आहोत आणि आता ॲक्च्युअल सुट्ट्या पण चालू झालेल्या आहेत. इतके दिवस जरा वर्क फ्रॉम होम चालू होतं आणि घरामध्ये खूप जण आहेत, त्यामुळे तुम्हाला मागे भरपूर आवाज सुद्धा येत असेल. तर पहिल्यांदा तर ओळख करून देते माझ्या फ्रेंड्सची, कारण की खूप जणांचा प्रश्न होता की तू कोणाकडे आलेली आहेस. तर ह्या आहेत माझ्या मैत्रिणी.
हाय, हॅलो, नमस्कार.
तर प्रियंकाला तर तुम्ही ओळखताच, कारण की प्रियंका सॅन डिएगोला आली होती आणि व्हिडिओमध्ये सुद्धा होती. तुमच्या सग म्हणजे तुम्ही सगळ्यांनी खूप छान छान कमेंट्स पण केल्या होत्या. तिने कुकिंग पण केलं होतं घरी, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं. आणि श्रुती, त्या श्रुतीला दोन वर्षापूर्वी दोन वर्षापासून जे व्हिडिओज बघतात तर त्यांनी ओळखलंच असणार आहे, कारण की तेव्हा सुद्धा मी श्रुतीकडे आले होते. आणि श्रुती माझी आहे लहानपणीची मैत्रीण, ती स्कूलपासूनची फ्रेंड आहे. कितवीपासून का श्रुती?
पाचवी पासून.
<laughs> तर पाचवीमध्ये कोल्हापूरला असताना आम्ही दोघी एकत्र खेळायचो आणि जवळजवळ राहायचो ॲक्च्युली राजारामपुरीमध्ये. आणि तेव्हापासून आम्ही आमची फ्रेंडशिप आहे आणि आता आम्ही अमेरिकेमध्ये आहोत आणि आता आमच्या मुलीसुद्धा एवढ्या छान फ्रेंड्स आहेत, तर खूप मस्त वाटतं. आणि फॅमिलीच आहे, फ्रेंड्स तर मी नंतरच म्हणेन. पण येस, आता आम्ही सगळेजण चाललेलो आहोत एक वन डे ट्रिप करायला आणि आजचा जो आमचा फन डे असणार आहे तो आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. So are you guys ready?
ये.
चलो.
बाय.
सो ट्रिपला जाण्याच्या आधी आम्ही सगळ्या मैत्रिणी एकमेकींचं मेकअप काय आहे, कुठली लिपस्टिकची शेड आहे काय, असं सगळं चालू होतं. तर मी माझ्या मै मैत्रिणीला आयलायनर लावून देत होते आणि तिला आवडला आयलायनर.
सगळं सामान आता आम्ही कारमध्ये ठेवतोय. ठेवा इथे आपलं कारमध्ये सगळं.
हम्म.
आणि आता कसं करायचं, म्हणजे तीन कार करायच्यात ना?
तीन कार करायच्या आहेत. ही एक आहे मोठी, निखिलची एक आहे आणि अं, श्रुती आणि ते एक कार घेत.
हा, हम्म, त्यांची एक आहे.
हा, तीन गाड्या लागतील, तीन फॅमिलीच्या तीन गाड्या.
सो हो, आणि इकडे मागे ना फ्रीवे आहे, त्यामुळे तुम्हाला कदाचित आवाज एकदम छोटा येत असेल किंवा गाड्यांचा आवाज जास्त मोठा येत असेल. पण आपली सगळी फॅमिली आम्ही एकाच गाडीत बसतोय, कारण की मग मुलांबरोबर
हो, मुलांबरोबर हो ना त्यांना, कारण की जरा वळणा वळणाचा रस्ता आहे आणि <laughs> वळणा वळणाचा, आणि यांना आणि शौर्यला जरा आहे वोमिटिंगचा त्रास.
कसा <laughs> वळणा वळणा
सो मे बी त्यांनी केली आणि ते जर दुसऱ्या गाडीमध्ये असतील तर मग हँडल करायला अवघड जाणार.
हो, तर खूप अवघड होणार. हो, तर गाडीमध्ये सगळं ठेवलेलं आहे आणि इतर गाड्यांमध्ये काय काय ठेवणं चालू आहे.
त्याच्यानंतर आम्ही आता निघतोय. लहान मुलं आहेत, प्रत्येकाची दोन दोन आहेत, तर एकूण सहा मुलं आहेत. तर त्यांच्या कलानी आम्हाला थोडंसं घ्यावं लागेल आणि स्लोली स्लोली सगळ्या गोष्टी होत आहेत, बट it's okay.
नाही तर तिला डायपर घालू, डायपर घालून.
फ्रेंड्ससोबत जायला खूप मजा असते. ओके, आम्हाला गाडीत बसून आता बराच वेळ झाला आहे आणि अजूनही चाळीस मिनिटाचा रस्ता चालू आहे. पण जस्ट स्नो दिसायला लागला तर चेत मला पण झोपच लागत होती. चेतननी मला उठवलं, स्नेहा उठ, स्नेहा उठ, स्नो चालू झाला आहे रस्त्याच्या साईडला. तर कधी पण असं स्नो माउंटन्स, म्हणजे आमच्या इथे पण कॅलिफोर्नियाच्या इथे बिग बेअर वगैरे माउंटन्स आहेत, तर तिथे ना हळूहळू रस्त्याच्या साईडला स्नो दिसायला लागतो. तर इथे सुद्धा तसं स्नो दिसायला स्टार्ट झालं तर चेतनाला म्हणतात उठ. मी एकदम दचकून उठले, म्हणलं कुठे कुठे. तर छान स्नो दिसायला लागला आता आणि झाडांवर वगैरे पण स्नो पडलाय. अजूनही आपल्याला तिथे पोहोचायला थोडा वेळ आहे, पण आता खूप जास्त सीनिक आणि असं ब्युटिफुल दिसतंय सगळं सगळ्या साईडला. मी दाखवते खिडकीतनं वगैरे खूप छान दिसतंय कारच्या. चेतनचं ड्रायव्हिंग चालू आहे, कारण की रस्ते आपल्यासाठी नवीन आहेत, सो एकदम लक्ष देऊन सगळं ड्रायव्हिंग वगैरे करणं. आहा हा हा, असं दिसतंय इतकं सुंदर. ढग खाली आलेले आहे, झाडांवरती स्नो आहे आणि सगळ्या माउंटन्स वरती वरती स्नो आहे, रस्त्याच्या साईडला स्नो आहे आणि त्यातून ऊन सुद्धा पडलेलं आहे. ब्युटिफुल एकदम.
Like blanket of snow. Crazy. This is Christmassy feel ना?
या
ब्युटिफुल. ही कसली स्नोची ब्लँकेट आहे ना पूर्ण.
हो ना,
ब्युटिफुल अँड मॅजिकल.
खूपच भारी. आणि आपल्याला हे आवडतंच, आपण नेहमी स्नो मध्ये जाण्याचा आपण मौका शोधतच असतो.
म्हणजे एवढं सुंदर आहे
खूपच छान आहे.
असं, म्हणजे पिक्चरेस्क्यू आहे राईट, की म्हणजे जबरदस्त.
सियाना शौर्य झोपलेत.
स्की एरिया पण आला बघ ना,
हो, स्की एरिया पण आहेत मध्ये मध्ये आणि एखाद दोन वॉटरफॉल्स वगैरे पण आहेत, आता दिसले होते. पण आता एवढ्या वरती थंडी आहे तर आता नसणार वॉटरफॉल, त्याचा बर्फच होऊन जाणार.
जबरदस्त,
किती सुंदर आहे हे, कॅमेरामध्ये म्हणजे जस्टिसच होत नाहीये.
खूप सुंदर आहे. आई शपथ, I know, ब्युटिफुल.
आम्ही जस्ट येऊन पोहोचलेलो आहोत आणि एवढं सुंदर आहे. अ, पण आम्हाला सगळ्यांना खूप भूक लागली आहे, तर म्हणलं पहिल्यांदा जेवण वगैरे करून घेऊया आणि मग नंतर आपण हे जे छोटंसं बवेरियन टाउन आहे आणि ह्याचं नाव आहे लिव्हनवर्थ, तर हे आपण फिरणार आहोत. आणि इथे असाच असतो, म्हणजे फार उजेड नसतो, थोडंसं अंधार अंधारच असतो, क्लाउडीच असतं, कारण की तिथे बघा तर इथे पूर्ण सगळा स्नो आहे, पण आता ढग खाली आले, सो एवढं दिसत नाही आहे.
क्लाउडी.
अजूनही आम्ही पार्किंग लॉटमध्येच आहे आणि आमच्या सगळ्या फ्रेंड्सना अजूनही पार्किंग मिळालं नाही आहे, आम्हाला लकीली मिळालं आहे. आणि आज आम्ही जाणार आहे इथे जेवायला, हे जे रेस्टॉरंट आहे तर तिथे जाणार आहे आम्ही. मंगोलियन ग्रिल आहे, तर म्हणलं की मुलं पण व्यवस्थित खातील. आणि हमारा फ्रेंड हाय कर,
आम्हाला लकीली पार्किंग मिळाली. अभी एक गोल गोल घूम रहा है.
ढूंढ के आ जाओ, हम यहीं पे है.
हो.
तर निखिलला तर तुम्ही ओळखता, चेतनचा बेस्ट फ्रेंड आणि लहानपणापासूनचा फ्रेंड. त्यांनी चेतन आणि निखिलनी छान एक video पण बनवला होता तुमच्या सगळ्यांसाठी की त्यांची पुण्यापासनं ते अमेरिकेपर्यंतची जर्नी कशी होती, काय होती. बापरे, जॅकेट घालावं लागणार आहे.
जॅकेट घालावं लागणार आहे, खूप थंडी आहे.
<laughs>
टोप्या पण घालाव्या लागणार आहेत कारण की कान गार पडले ते.
या हो ना, थंडी आहे भरपूर. सियाना शौर्य गाडीतच आहेत, कारण की म्हणलं बाहेर येऊ नका जोपर्यंत सगळ्यांना पार्किंग मिळत नाही तोपर्यंत म्हणलं गाडीतच बसा, वाम एकदम गरम. मी आणि चेतन फ्रेंडसाठी पार्किंग शोधतो.
निखिलला पण मिळाली वाटतं पार्किंग. तुला पण काढतो थांब. पाणी राव, पाणी प्यायचंय का तुला?
आणि एक डिग्री आहे इथे, एक डिग्री लिटरली मायनसच्या जवळ आहे. हो ना सियाना, रस्त्यावर जाऊ नको सियाना, पार्किंग आहे इथे.
I was going around you.
पाणी कशाला पिते एवढ्या थंडीत?
Oopsies. Where's my winter clothes?
काय हवंय तुला?
My winter clothes. Hey, Magica.
तू ऑलरेडी जॅकेट घातलंय, आता फक्त टोपी घालायची तुला.
A little help here, please.
Okay,
जर आमच्यासोबत यायचं तर you have to wear socks and you have to wear jacket because it's cold. Come ये.
थांब थांब आता.
Come come outside.
No.
Why?
Sisi,
मग ये ना, मग जॅकेट घालतो ना.
I look like an elf.
you are my.
Wait, this is supposed to go on the side.
हे घे, हे घे jacket.
Okay, तर आम्ही आलेलो आहोत मंगोलियन ग्रिल खायला. Thank you.
Got it? Okay.
Yes. आणि आता हे प्रियांका आता ऑर्डर करते. आणि हे काय करतात की आपण सगळं कस्टमाइज करायचं, व्हेजिटेबल्स वगैरे. इथे लाईन लागली, तुम्ही बघू शकता. सो सगळ्या व्हेजिटेबल्स गोळा करून आणायच्या.
Can you add sriracha?
Huh?
Can you add sriracha little bit?
Sriracha.
Oh, you can add it here.
Yeah, okay.
So you know how much you like.
तर अजूनही सियानाचा आहे तिथे, तर तिच्यासाठी थांबलो आम्ही. सियानाचा घेऊन मग आम्ही जाऊ. Siana, are you waiting for your ball?
Yeah.
Okay. Priyanka excited?
Yes, excited.
Restaurant मधनं बाहेर आलो आम्ही आणि मस्त जेवण वगैरे झालं, गरमागरम जेवलो, बाहेर आलो आणि बघतोय तर एवढा सुंदर व्ह्यू आहे मागे बघा, असा मस्त व्ह्यू आहे. आणि ऑलरेडी ते लाईट्स वगैरे लागलेले आहेत, क्रिसमस लाईट. आणि हे टाउन ऍक्च्युली त्याच्यासाठीच फेमस आहे. छान क्रिसमस लाईट वगैरे बघायसाठी सगळे आजूबाजूचे लोक येतात आणि खूप जणांची इथे फोटो सेशन चालू आहे. ऑफकोर्स आता आम्ही पण सगळे फोटो सेशन करणार आहे. यावेळेस सगळ्या फ्रेंड्स बरोबर फोटो सेशन करणार आहे. आणि मी तुम्हाला इथला नजारा कसा आहे ते तर दाखवणारच आहे. पण एवढी गर्दी आहे, मी अमेरिकेमध्ये एका छोट्या टाउनमध्ये एवढी गर्दी असणं पहिल्यांदाच बघितलेलं आहे. आणि ऍक्च्युली खरं सांगू का की जेवढं मी दाखवेन तेवढं कमीच आहे, पण मला जेवढं पॉसिबल होतं त्या सगळ्या गोष्टी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करणार. इकडे सगळ्यांचं फोटो काढणं चालू आहे. <laughs> आणि शौर्य इथे बसलाय. शौर्यला थंडी फारशी आवडत नाही, त्यामुळे शौर्य थोडीशी कुरकुर करतो. एवढी सवय पण नाही आम्हाला कॅलिफोर्नियामध्ये, एवढी जास्त थंडी पण नसते, पण इथं भरपूर थंडी आहे. आणि आता जसं जसं रात्र होणार तर अजून अजून थंड होत जाणार. आम्ही जेव्हा इथे पोहोचलो तेव्हा एक डिग्री होतं आणि आता अंधार होईल अजून, म्हणजे तसं मायनसमध्ये टेम्परेचर जाणार आहे. मायनस चार सगळ्यात कमी आहे आणि दोन सगळ्यात जास्त आहे. हायेस्ट is दोन आणि lowest is minus four. So I think आम्ही इथे असेपर्यंत आम्हाला मायनस फोर एक्सपिरियन्स करता येईल असं वाटतंय. चला, यांचं फोटो सेशन झालं की आता आपल्याला अजून भरपूर सारा हा स्ट्रीट एक्सप्लोअर करायचा आहे.
Hi कर शौर्य.
You guys having fun? Yeah? Enjoy the lights, guys.
Give you a high five.
Thank you. Have a good day. <laughs> तर आता तुम्ही बघितलं टाउनमध्ये छान पोलीस पण फिरतायत, कारण की भरपूर गर्दी आहे आणि सगळ्या लहान मुलांना बघून ते छान ग्रीट करतात, हॅलो म्हणतात आणि मुलांना पण मज्जा येते. सो इथली ही खूप खासियत आहे की लहान मुलांना खूप असे फायर फायटर्स, पोलीस खूप छान ग्रीट करतात आणि त्यांना फ्रेंडली बनवतात. सो चला आता ॲक्च्युली निखिल आपल्याला सांगणार आहे की या टाउनचं थोडंसं इम्पॉर्टन्स किंवा काय इथलं बघण्यासारखं आहे. Let's go.
Hey guys, so this is uh, Leavenworth. It's a historic uh, German town here in Seattle, and uh, most of the restaurants here are तो फिर कट कट कट.
Marathi Marathi. ठीक है, इधर से चालू कर सकते हैं.
हा, इधर से अभी.
ते सगळे रेस्टॉरंट्स इथे जर्मन थीमचे आहेत, पब्स आणि बार्स, आणि it's a like a hill station, German hill station.
हा, Hill station. अच्छा.
आणि इथे आधीपासूनच जर्मन लोक जास्त होते, अं, म्हणून टाउनचंच नाव लेव्हनवर्थ आहे.
हा हा
आणि एव्हरी रेस्टॉरंट if you आणि तुम्ही जर का सगळे रेस्टॉरंट बघाल तर त्यांची नावं पण जर्मन नेम्सवर आहेत.
हा ओके. आणि मला म्हणायचं की अ, म्हणजे वर्षभरच या टाउन मध्ये असंच अ, माहोल असतो का?
हो, नाही नाही वर्षभर असतो आणि क्रिसमसच्या वेळेस अजून स्पेशल असतो.
अ,
जास्त लाइटिंग ठेवतात ते आणि थोडं क्रिसमस थीम, स्लेज चा थीम ठेवतात किंवा क्रिसमस ट्री असतो एक, अ, त्यांच्या टाउन स्क्वेअरला क्रिसमस ट्री आहे, तो पण बघूया आपण या स्ट्रीटवर.
हा, तो पण बघूया आपण. येस, चालतंय.
स्ट्रीट दाखव चेतन.
What a spring is late. In winter, it's a marshmallow world. 'Cause Santa Claus comes tonight. There must have been some magic in that elephant hat they found. For when they placed it on his head.
आम्ही आलेलो आहोत या टाउनच्या एंडला आणि आता इथून पुढे गेल्यावरती एक मोठा क्रिसमस ट्री आहे, I think so, मला माहिती नाही नक्की, पण आता आपण जाऊन चेक करणार आहे. आणि आमचे फ्रेंड्स पुढे गेलेले आहेत, आम्ही थोडंसं मागं राहिलो कारण की मी सगळं फिल्मिंग वगैरे करत होते, त्यामुळे थोडंसं आम्ही मागे राहिलो. पण आता बघूया ते भेटतात का. जर नाही भेटले तर डायरेक्टली आम्ही पार्किंग लॉटमध्ये जाऊ आणि मग तिथेच अ, भेट होईल, कारण की गाड्या थोड्याफार जवळपासच लावलेल्या आहेत. भरपूर थंडी झालेली आहे, शौर्यला खूप थंडी वाजते. शौर्यला एवढ्या थंडीची सवय नाही आहे बेसिकली. आणि Siana is okay. Last time जेव्हा आम्ही स्नो वेकेशन केली होती तर त्यावेळेस अ, सियाना आणि शौर्यने खूप एन्जॉय केलेलं, पण आज समहाऊ शौर्याचा तितकासा मूड नाही आहे, त्यामुळे मी म्हणलं की थोडंसं आपण इथे पुढे जाऊन बघूया भेटतात का, नाही भेटले तर मग आपण परत अ, मागे वॉक करूया घरा अ, काय ते पार्किंग पर्यंत. चालतंय ना?
चला, येस.
चालेल, चला चला गाईस. हा चला चला. चला घरी.
Look up.
I'm itchy. Christmas.
Christmas Santa Claus.
I'm itchy, Mom.
There is a Santa Claus. मुलांना सांता क्लॉज दिसला तिथे.
हा.
Welcome. And there you go. You're welcome. Merry Christmas, guys.
Merry Christmas. काय मिळालं शौर्य, दाखव.
Please.
Police sticker.
दाखव सियाना काय मिळालं.
Police sticker.
Oh wow, very nice. Show me Shaurya.
Uh, we should collect it, Shaurya. We should keep it very nicely.
Wow, very nice.
Okay?
A reindeer.
A reindeer!
In the top.
Working on the top.
On top.
चला फ्रेंड्स, बघूया का, शोधून बघूया.
हा, चला शोधूया. ते कॉफी घेत आहेत वाटतं जरा थंडीचं.
दीड ते दोन तास झाले असतील आम्ही घरी आलो. घरी आल्यावरती मुलांना भूक लागली होती, त्यामुळे पटकन पहिला स्वयंपाक वगैरे केला. एकदम साधा स्वयंपाक बनवला होता. अं, सगळ्यांनी मिळून आम्ही खिचडी बनवली होती, म्हणजे मसाला राईस वगैरे, आणि रायता बनवला होता. त्याचबरोबर थोडंसं अं, अंडे बॉईल केले होते वगैरे वगैरे अशा, आणि काही भाज्या पण होत्या फ्रीजमध्ये, म्हणजे मटर पनीर वगैरे पण होतं फ्रीजमध्ये. तर सगळ्यांनी आम्ही एकत्र बसून छान जेवण केलं, डिनर. आणि त्याच्यानंतर मी आता जस्ट छान हेअर वॉश वगैरे केलेलं आहे, कारण की सकाळपासून आम्ही ट्रॅव्हलिंग पण करत होतो आणि म्हणलं की आता दमून भागून घरी आल्यावरती छान हेअर वॉश वगैरे घेतला की छान वाटतं फ्रेश झाल्यावर. तर म्हणून जस्ट आता हेअर वॉश वगैरे घेतला आणि आता सियाना शौर्यला बेड टाइम रुटीन झोपवायचं आहे. तर आज तिकडे तर आम्ही खूप मजा केली. मला जितकं पॉसिबल झालं तितक्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या. त्याचबरोबर जितके जण कॅमेरा फ्रेंडली होते तितके जण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसले. तर I hope की आजचा हा छान असा video तुम्हाला बघायला आवडला असेल. लिव्हनवर्थ एक टाउन दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. जर आजचा video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.